यवतमाळातील घाटंजी तालुक्यात येणाऱ्या भांबोरा येथे शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते शंकरपटाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी यवतमाळ जिल्हा काँग्रेस सरचिटणीस जितेंद्र मोघे, घाटंजी पंचायत समितीचे माजी सदस्य सहदेव राठोड, काँग्रेस नेते आरिज बेग, आर्णी विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष स्वानंद चव्हाण, साहेबराव पाटील, भांबोराचे सरपंच कुणाल राठोड, पोलीस पाटील प्रवीण बोडाले आणि तळणीचे माजी उपसरपंच शहीद रयाणी हे उपस्थित होते. स्वानंद अशोक चव्हाण व मित्र परिवाराच्या वतीने या शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. शंकरपटाची ही स्पर्धा दोन गटात ठेवण्यात आली असून 3 लाखाची जंगी लूट होणार आहे. शंकरपट उद्घाटन प्रसंगी भांबोरा आणि परिसरातील गावकऱ्यांनी गर्दी केली होती. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.